येवला तालुक्यातील सोमठाण देश येथील शेतकरी आक्रमक. विशेष ग्रामसभेत कांद्याला किमान तीन हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळावा, ठराव सहमत. बातमी आहे नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातून. सोमठाण देश गावात शेतकऱ्यांनी एकत्र येऊन कांदा प्रश्नावर एक मोठा ठराव मंजूर केला आहे. या ठरावात दोन प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. पहिली मागणी म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत आपला कांदा स्वस्त दरात विकला आहे त्यांना पंधराशे रुपये प्रति क्विंटल अनुदान देण्यात यावं आणि दुसरी मागणी म्हणजे सध्या शेतकऱ्यांच्या चाळीत असलेला कांदा किमान तीन हजारपेक्षा जास्त दराने खरेदी केला जावा. या ग्रामसभेचं वैशिष्ट्य म्हणजे ही मागणी फक्त तोंडी नाही, तर त्यांना एक अधिकृत ठराव मंजूर करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेचे नाशिक जिल्हा युवक अध्यक्ष केदारनाथ नवले यांनी हा ठराव ग्रामसभेत मांडला आणि विशेष म्हणजे सर्व ग्रामस्थांच्या आणि शेतकऱ्यांच्या उपस्थितीत हा ठराव बहुमताने मंजूर करण्यात आला आहे. ही एक अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे, कारण यामुळे सरकारवर कांद्याच्या दराबाबत ठोस निर्णय घेण्यासाठी दबाव वाढणार आहे. शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आपली मागणी अशा प्रकारे अधिकृतपणे मांडली आहे, ज्यामुळे या प्रश्नाची गांभीर्यता आणखीन वाढली आहे. यावर तुमचं मत काय आहे? शेतकऱ्यांची ही मागणी योग्य आहे का? कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस सबस्क्राईब करायला विसरू नका. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.
खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी साहेबांचा आज वाढदिवस. त्यांनी घोषणा केली होती की मी जर सत्तेत आलो तर शेतकऱ्यांचं उत्पन्न हे दुप्पट करू, परंतु कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं तसं झालं नाही. आज आपण जर बघितलं तर मार्चपासून कांदा उत्पादक हा एकदम कवडीमोल दराने कांदा विकतोय. उन्हाळा कांदा हा त्याचा संपूर्णपणे तोट्यामध्ये चालला आहे. आता चा चाळीमध्ये साठवलेला कांदासुद्धा पूर्णपणे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त सडलेला आहे आणि तो कवडीमोल दराने तो विकला जात आहे. त्याचमुळे आम्ही आमच्या गावामध्ये आज त्यांच्या जन्मदिन दिनानिमित्त जी काही राज्य सरकारने ग्रामसभा बोलवली होती, त्या ग्रामसभेमध्ये आम्ही एक ठराव संमत केला आहे की आम्हाला इथून मागं कवडीमोल दराला दराने विकलेल्या उन्हाळा कांद्याला पंधराशे रुपये क्विंटलप्रमाणे केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने अनुदान द्यावं आणि चाळीमध्ये शिल्लक असलेला कांदा आणि भविष्यामध्ये पिकवणाऱ्या कांद्याला कायमस्वरूपी तीन हजार रुपये क्विंटलप्रमाणे हमीभाव द्यावा, अशी सरकारला एक आम्ही या ग्रामसभेच्या माध्यमातून ठराव संमत करून विनंती केली आणि सरकारने तो विनंतीला आम्हाला.